सलग दुसऱ्या दिवशी देखील मोलगी पोलिसांची दबंग कारवाई. पुन्हा सात लाख त्र्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात आले यश. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास साकली उमर फाट्याजवळ अक्कलकुवा ते मोलगी रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी वाहनासह एकूण सात लाख त्र्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त करण्यात मोलगी पोलिसांना मोठे यश प्राप्त झाले आहे. या संदर्भात पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास साकली उमर फाट्याजवळ अक्कलकुवा ते मोलगी रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी एक लाख एकोणसाठ हजार एकशे वीस रुपये किमतीचे एक्कावन्न खाकी रंगाचे खोके, त्यामध्ये प्रत्येकी खोक्यात बारा काचेच्या बॉटल, त्यात सातशे पन्नास एम एल मापाचे रॉयल जनरल प्रीमियम ब्लँडेड विस्कीच्या एकूण सहाशे बारा बॉटल, ज्यांची प्रत्येकी किंमत दोनशे साठ रुपये प्रमाणे मिळून आल्या आहेत. तसेच एक लाख चौतीस हजार चारशे रुपये किमतीचे पस्तीस खाकी रंगाचे खोके, त्यात प्रत्येकी खोक्यात अठ्ठेचाळीस काचेच्या बॉटल, एकशे ऐंशी एम एल मापाचे रॉयल जनरल प्रीमियम ब्लँडेड विस्कीच्या एकूण एक हजार सहाशे ऐंशी बॉटल प्रत्येकी ऐंशी रुपये प्रमाणे किमतीच्या मिळून आल्या आहेत. बरोबर पाच लाख रुपये किमतीची एक पांढऱ्या रंगाची महिंद्रा पिकअप चारचाकी वाहन, जिचा नोंदणी क्रमांक एम एच वीस एम टी पंच्याऐंशी सव्वीस असा सर्व मिळून एकूण सात लाख त्र्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल मोलगी पोलिसांच्या कार्यवाहीत पकडण्यात आला आहे. या संदर्भात police head constable Arun Nanabhau Saindane, नेमणूक मोलगी पोलीस स्टेशन यांनी मोलगी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून त्यानुसार महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ, पासष्ट ई, अठ्ठ्याण्णव, एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी किरण मोचडा पावरा, वय अठ्ठावीस, धंदा ड्रायव्हर, राहणार भोगवाडाचा पाटीलपाडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार, तसेच गुलाबसिंग गुसायडा पावरा, वय पंचवीस, राहणार उमरानीपाडा चा पाटीलपाडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार असे दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे.
या संदर्भात police head constable Milap Balu Shinde यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police sub inspector Sagar Aadhaar गाडी लोहार हे करीत आहेत. या कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, पोलीस हवालदार दिलवर पाडवी, पोलीस कॉन्स्टेबल अनिर नागरजोगे, मुकेश पावरा, राहुल महाले यांनी मोठे परिश्रम घेतले आहेत.